पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग उद्योजकता विकास आत्मनिर्भर कार्यशाळा नोंदणी अर्ज. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यदृष्टी दिव्यांग सुवर्णसंधी सुवर्णसंधी. 3 डिसेंबर हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून जगभरात सर्वत्र साजरा केला जातो. या जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून दिव्यदृष्टी अहिल्यानगर या संस्थेने दिव्यांग उद्योजकता विकास आत्मनिर्भर कार्यशाळेचे आयोजन केले आहे. ही कार्यशाळा रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 9 ते दुपारी 2 या वेळेत अहिल्यानगर शहरातील शेतकी निवास, आठरे पाटील सहभाग, मार्केट यार्ड स्टेशन रोड, अहिल्यानगर, अहमदनगर येथे संपन्न होणार आहे. कार्यशाळेला उपस्थित लाभार्थ्यांना सकाळी अल्प उपहार व दुपारी स्नेहभोजनाची व्यवस्था संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे. सर्व प्रवर्गातील दिव्यांगाच्या सर्वांगीण कल्याणासाठी शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती या कार्यशाळेत दिली जाणार आहे. या योजनांचा दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी दिव्यदृष्टी ही संस्था प्रयत्नशील असणार आहे. जिल्हा उद्योग केंद्र, अपंग वित्त विकास महामंडळ तसेच सहाय्यक संचालक कौशल्य विकास व स्वयंरोजगार कार्यालय, lead bank, central bank of India शासनाच्या वरील सर्व विभागातील तज्ज्ञ मार्गदर्शक अधिकारी या कार्यशाळेत दिव्यांगांना मार्गदर्शन करणार आहेत. स्वतःचा व्यवसाय अथवा स्वरोजगार करू इच्छिणाऱ्या सर्व प्रवर्गातील दिव्यांगांनी या कार्यशाळेत सहभाग नोंदवावा, असे दिव्यदृष्टी संस्थेच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. या कार्यशाळेस पहिल्या 100 दिव्यांगांना प्रवेश दिला जाणार आहे. तरी सदर कार्यशाळेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या दिव्यांगांनी त्वरित संपर्क करून आपला प्रवेश निश्चित करावा. गुगल फॉर्मच्या माध्यमातून देखील आपण आपले नाव नोंदणी करू शकता. लिंक description बॉक्समध्ये दिली आहे. सोमवार दिनांक 25 नोव्हेंबर 2024 अखेरपर्यंत प्रवेश निश्चिती अथवा नाव नोंदणीची मुदत असेल. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी पुढील पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. कृष्णा तवले, 9850885946, 9850885946 आणि किरण खेतमाळस, 9766050531, 9766050531 आणि सुनील बाचकर, 8888498992, 8888498992. कळावे. कृष्णा बी तवले, अध्यक्ष, दिव्यदृष्टी संस्था, अहिल्यानगर, 9850885946, 9850885946. धन्यवाद.